कोणता तरी एक खासदार आहे, मला राजकारणाशी घेणं देणं नाही, काय आम्हाला उगाच चिखलात हात टाकायचाही नाही आहे, पण याच्याकरता बोलतो की एका खासदारानं कवितेच्या माध्यमातून राम मंदिराला मुद्दा बनवून समस्या मांडल्या. मला एकच प्रश्न करायचे आहे, राम मंदिर जेव्हा नव्हतं या समस्या नव्हत्या का देशामध्ये? बरं, तुम्ही लोकांच्या समस्या मांडा, लोकांच्या समस्या मांडा, लोकांच्या अडचणी सोडवा, तुमचं ते कामच आहे, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात. मग राम मंदिरच काऊन दिसते? मैं राम मंदिर पर गया तो पहली पायरी पे मुझे ये नजर आया, दुसरी पायरी पे ये नजर आया. आणि ते संसदेत बसता तेव्हा नाही नजर येत, तेव्हा नाही, आजपर्यंत नाही लक्षात आलं, आजपर्यंत नाही लक्षात आलं. मला टीका करायची नाही, पण मला तुम्हाला सावध करायचं आहे. आज लोक म्हणतात आज धर्माच्या नावावर धर्माची गरज नाही, धर्म अफूची गोळी आहे असं कोणत्या तरी विचारवंतांनी म्हटलं. आपल्याला गरज नाही, तुम्ही करा ना तुमचं ते. बरं, तुम्ही तो ज्या पक्षाचा आहे ना काळे महाराज, त्याच पक्षाच्या एका माणसानं राम मांसाहारी आहे असं म्हटलं, तेव्हा का त्यानं एखादी कविता नाही केली? तेव्हा का नाही केली तुम्ही कविता? इतके जर तुमच्यापाशी शब्द साठा आहे, सगळं आहे, तर रामाला जेव्हा मांसाहारी तुमच्या पक्षाचा माणूस म्हणतो तेव्हा मग तुम्हाला कविता करायला कोणता रोग भरला होता? आता राम मंदिर झाल्यावरच काहून असं सुचून राहिलो? मी ऑन रेकॉर्ड बोलून राहिलो, ऑन रेकॉर्ड बोलून राहिलो मी. उद्या क्लिपही बनू शकते, व्हायरल होऊ शकते, काही घाबरत नाही मी त्या गोष्टीला. आज आमच्या धर्माच्या, संस्कृतीच्या, परंपरेच्या, अस्मितेच्या ज्या काही खुणा आहे ना, त्या खुणाच्या निमित्तानं कॉन्ट्रोवर्सी करू नका, गरज नाही त्या गोष्टीची. किती पैसा समाजाचा वाया जातो. बऱ्याच लोकांनी राम मंदिर म्हटल्याबरोबर एक सुरू केलं, म्हणजे याच्यापेक्षा लायब्ररी बांधली असती तर. बरं, राम मंदिराचा लायब्ररी नाही बांधायचा काय संबंध आहे? कोण अडवलं तुम्हाला नाही बांधायला? नाही बांधायला अडवलं कोणी? बरं, हे तुमच्या खासदार आमदाराच्या पेन्शनवर एवढे पैसे जाते, त्याच्या संबंधात काऊन नाही बोलत तुम्ही? तो नाही का मुद्दा? तिथं नाही का पैसे वाया जात? तिथे नाही का पैसे वाया जात? जाते ना तिथं पैसे वाया. स्वतःच्या स्वार्थासाठी असेल तर तिथं तुम्ही चुपचाप राहता आणि धर्माच्या संबंधामध्ये हिंदू धर्म उदारमतवादी आहे म्हणून तुम्ही काहीही बोलता, तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. विठाला विठाला.